मशरूमचा गोठा आहे, पाचट वापरलेली आहे. याच्यासाठी जास्त खर्च न करता आपल्या आहे त्या साधनांचा वापर केलाय. मशरूम शेती करण्यासाठी आपल्या पाचटीच्या गोठ्यामध्ये आज आपण एक यशोगाथा पाहण्यासाठी आलेलो आहोत. आज आपल्यासोबत ज्ञानेश्वर सगळे हे शेतकरी आहेत आणि त्यांनी बीड जिल्ह्यातील गेवराई शहराच्या जवळ एक बाग पिंपळगाव गाव आहे, या ठिकाणी मशरूमची शेती केली आणि पूर्ण महाराष्ट्रात त्यांचा फार्म प्रसिद्ध झालेला आहे. नमस्कार, मी अजमेर सर, जनता न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
तर आपल्या प्रेक्षकांना आपला परिचय एकदा थोडक्यात सांगा.
माझं नाव ज्ञानेश्वर यशवंत सगळे, तलवाडा रोड, बागपिंपळगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
गेवराईच्या जवळ हायवेच्या बाजूला तलवाडा फाटा आहे आणि त्याजवळच बाग पिंपळगाव गाव आहे, तिथं रोडवरच ह्यांचं फार्म आहे. तर कशी कल्पना आली तुम्हाला की मशरूम शेती आपण करावी, इतर शेतीमधले व्यवसाय पशुपालन हे ते सोडून?
सर, आता काय झालं की मशरूम शेती करण्यासाठी जेव्हा मी पारंपरिक शेती करत होतो, तेव्हा पारंपरिक शेतीला काहीतरी जोड व्यवसाय पाहिजे होता.
असं आहे. हा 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 जोड व्यवसाय आवश्यकच आहे, बरोबर आहे.
हां, आणि त्याच्यामुळं मग तुम्ही जे सांगितलं शेळी पालन वगैरे, की मला नॉनव्हेजला पर्याय म्हणून मी मशरूम शेतीकडे वळलो.
क्या बात है. तुम्ही सुरुवातीलाच निर्णय धाडसी घेतला की नॉनव्हेजला पर्याय काहीतरी शोधायचा आहे आणि आसपासल्या कुठल्याच शेतकऱ्यांना असा निर्णय घेतलेला नाही.
हो, हो. हो, हो, हो.
प्रेक्षकांनो, आपण एकदा अवश्य भेट द्या आणि माहिती घ्या आणि तरुणांनी सुद्धा ह्या व्यवसायाची माहिती घेऊन जोड व्यवसाय करणं आवश्यक आहे. कोणत्या वर्षी सुरुवात केली सर याची?
याची मी 2020 ला सुरुवात केली होती.
20 ला सुरुवात केली. ठीक आहे. तर आपण एकदा बघू शकतात की हे बघा, बांबूच्या लाकडापासून गोठा तयार केलेला आहे. आपल्या टाकाऊ पासून टिकाऊ हे जे खांब आहेत लाईटीचे, त्याचा वापर करून चवाळे वापरून, आणि बघा इकडे चवाळे आहेत, त्यानंतर इकडे ग्रीन नेट आहे. हे जिद्द जर असेल शेतकऱ्यामध्ये किंवा व्यवसाय निर्माण करण्याची, की मी दुसऱ्याच्या हाताखालचा नोकर न होता स्वतःचा मालक होणार, आणि एक क्रांतिकारी कार्य त्यांनी उभा केले. आज लाखो लोक शेतकरी भेट देत आहेत. तर मग ह्याची सुरुवातीला कन्सेप्ट तुम्हाला सुचली, पण ह्याची माहिती कुठून भेटली की आपण असं करावं?
हां. आमचे कृषी कार्यालयाचे RR Chavan sir होते आम्हाला कृषी सहाय्यक.
बर बर.
त्यांना मी कल्पना दिली की मला मशरूम शेती करायची.
हा
त्यांनी मला विद्यापीठाचा नंबर अवेलेबल करून दिला.
हा.
मग 2020 ला मी तिथं ट्रेनिंग घेतली.
बर बर.
महात्मा फुले कृषी विद्यापीठ पुणे इथे, आणि तिथून पुढे मग सुरुवात केली.
बर बर. माहिती मिळाली.
हो.
ठीक आहे. मग सुरुवातीला असं नवीन निर्णय घेतल्यानंतर घरचे किंवा आसपासचे लोक काय म्हणले, अरे तुम्ही असं नवीन काहीतरी काय?
हां. नाही, बरेच जण लोकं नावं ठेवत होते.
हा.
म्हणजे कुत्र्याच्या छत्र्या वगैरे म्हणत होते आणि काहीतरी वेगळंच.
हो, बरोबर आहे. आपल्या इकडे म्हणतात तसं निगेटिव्ह आहे, कारण का सायंटिफिक आणखीन माहिती नाही लोकांना.
हां. परंतु बऱ्याचशा लोकांना माहीत पण नव्हतं की मशरूम हे खाण्यासाठी त्याचा उपयोग होतो वगैरे.
हा. हम्म.
नंतर नंतर मग लोकांना आम्ही त्याची माहिती दिली.
हम्म हम्म.
आमचे काही पत्रकार बांधव होते, त्यांनी पण खूप सहकार्य केलं त्या बाबतीत.
हम्म हम्म हम्म. हम्म हम्म हम्म. आपण बघू शकता बघा, उत्कृष्ट दर्जाचं या ठिकाणी हे मशरूम आलेलं आहे. आणि हे येण्यासाठी किती दिवस लागतात सर?
याला पहिले हार्वेस्टिंग 26 दिवसात होते.
आता हे किती दिवसाचं आहे फळ?
ते आता आज उद्याच्याला हार्वेस्टिंग होईल त्याची.
बर, किती दिवस लागतात? 26 दिवस का?
हा, 26 दिवसात हार्वेस्टिंग.
बर बर. आपण या बाजूला बघू शकतात, आपण पूर्ण एकदा शेडचा व्ह्यू बघूया की बघा एका दोरीमध्ये 1 2 3 4, कमीत कमी 4-5 पिशव्या ठेवलेल्या आहेत. आणि इकडे हे दोन रो मध्ये त्यांनी काय केलेलं आहे, हा फार्म तयार केलेला आहे. आणि ज्या ज्या ठिकाणी हे आपण कॅरी बॅग फाडलेली आहे त्या ठिकाणी त्याची निर्मिती होत असते. तर बघा, जर तुम्ही सुरुवातीला पाऊल टेकलं, सुरुवातीला ठेवलं तर तुम्हाला काय होईल, पुढचा मार्ग दिसतो. तर मग सर आता हे तुम्ही बनवायला तर सुरुवात केली, मग ह्याचं रॉ मटेरियल, कच्चं मटेरियल कुठे मिळालं, त्याला खर्च किती लागला?
यासाठी मी सुरुवातीला हा गोठा बनवला.
हा,
गोठ्याला एक 15-20 हजार रुपयामध्ये गोठा तयार झाला.
बरं, असं वाटलं नाही का की आपल्याला पत्र्याचा आणि मजबूतच करावा?
नाही, नाही, नाही. मी जेव्हा पुण्याला ट्रेनिंगला गेलो त्यावेळेस त्याला देसाई सरांची मी बोलून हे केलं की मला शेतामध्ये करायचंय आणि तिथं लाईट पण नाहीये.
हा हा. हम्म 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 हम्म.
आणि मी इतर ठिकाणी बी जाऊन त्यांचे मशरूम फार्म पाहिले होते की जे 50-50 लाखाचे वेअर हाऊस होते.
पाहिले, बरोबर. 50 लाखाचे?
हो, हो.
हा हा हा.
मग तिथं मग मी ठरवलं की आपण पात्रटाच्या गोठ्यामध्येच हे करू शकतो.
हम्म हम्म हम्म.
ते इतर ठिकाणी म्हणजे आपल्याकडे सुखसुविधा नाहीये आणि त्याच्यामुळे कमी बजेटमध्ये जर करायचं असेल तर हा चांगला पर्याय आहे.
कमी बजेटचे आहेत ना. हा हा हा. हम्म. बघा, क्या बात आहे.
त्यानुसार मग मी हा निर्णय घेतला.
हा. हम्म. एक लोक सुरुवातीला भरपूर गोष्टी सांगतात, आपण वर बघू शकतात की कशा पद्धतीनं प्रत्येक गोष्टीची काळजी घेतलेली आहे. लाईटीच्या किड्यापासून संरक्षण होण्यासाठी, त्याला चिकटण्यासाठी ते पॅड लावलेले आहेत आणि वरचं बघा लोखंडाचा आडो टाकून हे बनवलेलं आहे. मग सुरुवातीला तुम्हाला पूर्ण शेडसाठी किती खर्च आला?
एक 15 ते 20 हजारामध्ये हा.
15 ते 20 हजार. आणि मग हे त्याच्यामधलं जे रॉ मटेरियल ह्याला काय काय म्हटलं जातंय?
हा, याच्यामध्ये भुसा आहे गव्हाचा, एक कॅरी बॅग आहे आणि त्याला लागणारे बियाणं स्पॉन.
हम्म हम्म. दुसरा वगैरे भुसा मिक्स केला जातो का?
हा, चालतो ना. गहू, सोयाबीन आपण आपल्या भागामध्ये तोच उपलब्ध होतो दोन्ही.
हम्म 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 हम्म.
त्यानुसार ज्या ज्या वेळेस उपलब्ध होतो तेव्हा आपण तो स्टॉक करून ठेवतो.
बर बर. आणि किती किलोची एक कॅरी बॅग हे असते वजनानुसार?
जवळपास 5 किलोची एक कॅरी बॅग असते.
भुसा 5 किलो भरायचा.
हा, 5 किलो भरायचा. हा.
आणि बियाणं म्हणला तुम्ही कसं असतं ते?
बियाणं कसं म्हणजे?
ते ह्याचं मशरूमचं बियाणं वगैरे काय असतंय का? हा, बियाण्याला स्पॉन म्हणतात.
हा, त्याचं स्पॉन, बियाण्याला स्पॉन म्हणतात. तुम्हाला
ठीक आहे का आपल्याकडे ते?
हा, दाखवतो.
ठीक आहे. आपण बघू शकता प्रेक्षकांनो, इकडच्या बाजूला ह्या 2 रॉ आहेत लाईनी आणि इकडच्या बाजूला सुद्धा 2 आहेत. या ठिकाणी 1 2 3 4 5 अशा पिशव्या ठेवलेल्या आहेत आणि दोरीनं बांधलेल्या आहेत. इतर ठिकाणी आपण वेळ देतो, पण एकदा अशा धाडसी शेतकऱ्याला जर भेट दिली तर आपल्या ग्रामीण भागामध्ये सुद्धा एक उद्योजक, एक आधुनिक शेतकरी आणि पैसा निर्माण करणारे तरुण निर्माण होतात. हे बघा, हे त्याचं बियाणं आहे, त्याला काय म्हटलं जातंय?
स्पॉन म्हटलं जातं.
स्पॉन म्हटलं जातं. हे कसं किलोवर भेटतंय का? कसं कसं किलो असतंय?
हा, किलोवर भेटतं. आता जवळपास ते 100-120 रुपये किलो भेटतं. इथे यायला जवळपास 150-175 रुपयापर्यंत पडतं.
बर बर. इथं आपल्याला पार्सल मागवावं लागतं का?
हा, पार्सल मागवावं लागतं.
कुठून येते हे?
हे पुणे, नाशिक दोन्ही भागावर.
बर. आणि एका किलो मध्ये किती उत्पन्न निघतंय?
एक एक किलो मध्ये एक जवळपास 7-8 किलो पर्यंत.
बर बर, ठीक आहे. आपण बाहेरच्या बाजूने थोडीफार माहिती घेऊया. बघा, या ठिकाणी याला संरक्षण करण्यासाठी फवारणी करावी लागते, पाण्याचे थंड वातावरण ठेवण्यासाठी. आता त्यांनी पाणी मारून घेतलेलं आहे. कसं करतात फवारणी हातानच का कसे फवाऱ्यांना?
हा, फवारणीचा पंप आहे आपल्याकडे.
बर, पूर्ण ह्याला भिजवायचं का?
त्या पंपाने आपण फवारणी, हा, पूर्ण भिजवतो.
बर. आणि कॅरी बॅग लावण्यामुळे काय होतं, त्याच्यामध्ये ते मशरूम तयार होते, दमटपणा.
नाही, आपण सुरुवातीला ते कॅरी बॅग मध्येच त्याची पॅकिंग करावं लागते सुरुवातीला.
हा,
कॅरी बॅग मध्ये पॅकिंग करून आपण त्याला डार्क रूम मध्ये 18 दिवस ठेवतो.
डार्क रूम म्हणजे
हा, पलीकडे आपली डार्क रूम आहे, त्या रूम मध्ये ठेवतो.
म्हणजे बंदिस्त रूम का?
हा, त्या रूम मध्ये ठेवतो.
बर, कॅरी बॅग मध्ये पॅक करून.
त्या रूम, हा, आणि नंतर त्याच्यामध्ये बुरशीची वाढ होते आणि बुरशीची वाढ पूर्ण झाल्यानंतर आपण इथं लटकवतो पुन्हा.
हा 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 हा, म्हणजे हे पांढरं जे दिसतंय ते बुरशी निर्माण झालेली आहे.
हा, बुरशी, हा हा, बुरशी तयार झाली.
ठीक आहे. इकडे सुद्धा बघू शकतात आपण कॅमेरामॅन जवळ येऊन की बघा कसे छोटे छोटे मशरूम लागलेले आहेत. तर एका कॅरी बॅगला किती किलो निघतंय सर?
एक एक कॅरी बॅगला 1 किलो मशरूम निघतात.
1 किलो मशरूम निघतंय.
हा,
आणि आता सध्या आपल्याकडे जे आता सुरुवात केल्यापासून काय भाव मिळालेला आहे सर?
400 रुपये किलो.
काय म्हणतात, 400 रुपये किलो सुरुवातीपासून.
हो, 400 रुपये, 400 रुपये किलो सुरुवातीपासून.
आणि त्याची काय वाढ हायएस्ट वगैरे भाव 400च का?
नाही, 400 रेग्युलर चार्ज.
म्हणजे एका कॅरी बॅगला 1 किलो निघत आहे.
हा, पण एकदा नाही, त्याला तीन तीन वेळेस हार्वेस्टिंग होते.
3 वेळेस निघतंय म्हणजे 3 किलो.
हा, ते, हा, नाही नाही नाही, एकदा पहिल्या हार्वेस्टिंगला 500 ग्रॅम निघतं आणि दुसऱ्या दोन हार्वेस्टिंगला 500 ग्रॅम.
थोडं थोडं निघतंय. हा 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 हा, बर बर. असं 3 हार्वेस्टिंग मध्ये 1 किलो निघतंय आणि ते आपण 400 रुपये प्रति किलो ना सुरुवातीपासून विकतात.
1 किलो निघतं. हा हा, हो हो,
एवढ्या प्रतीची मागणीनं लोक घेतात का?
हा, घेतात घेतात घेतात.
बर.
आता जवळपास संभाजीनगर, बीड, माजलगाव, पैठण ठिकाणी पाठवतो.
हा हा हा. मग सुरुवातीला तुम्ही तर आता हे निर्माण केले, मग उत्पन्न असं 20-30 दिवसानंतर आल्यानंतर कशी विक्री केली?
नाही, विक्री आता माझं रोडलाच बोर्ड आहे. बोर्ड पाहून बरेचसे ग्राहक माझे त्या बोर्डामुळे जोडले गेले.
हा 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 हा, बर बर. नवीन एखादा जर समजा विद्यार्थी आहे, एक आधुनिक शेतकरी ज्याला बनायचंय किंवा शेती करायची, तो करू शकतो का हा?
हा, करू शकतो ना.
आपल्या गायच्या गोठ्यामध्ये किंवा कुठेही आपल्या कमी कुठेही करू शकतो.
हा, करू शकतो. कुठे 10 बाय 10च्या रूम मध्ये पण आपण उत्पादन घेऊ शकतो.
बघा, बऱ्याच लोकांना विश्वास बसत नाही, मग आपण नंबर तर दिला, प्रत्यक्ष भेट घेऊ शकतात. आपल्या गोठ्यामध्ये सुद्धा आपण सुरुवात करू शकतो.
करू शकतो, करू शकतो.
आता ह्याची साईज सांगा बरं एकदा प्रेक्षकांना, किती बाय कितीची साईज आहे आपल्या गोठ्याची?
हा, आपल्या गोठ्याची 18 बाय 35 ची साईज आहे.
बघा, 18 बाय 35 चा हा गोठा आहे आणि यांनी यशस्वी मागच्या 2020 पासून आजपर्यंत हे मशरूमचं
हा, नाही, आपलं मध्ये दोन वेळेस लॉकडाऊनच्या काळामध्ये बंद राहिलं.
बंद केलं होतं का? बरं, ठीक आहे.
हा, बंद राहिलं.
मग आता 24 पासून रेग्युलर चालू आहे.
24 पासून आपला रेग्युलर चालू आहे. हम्म.
एका कॅरी बॅगला समजा आता आपलं 1 किलो.
तसं एक एक किलो मध्ये आपण जवळपास 10 बॅग भरू शकतो. जर समजा काय होतं, कधी कमी जास्त समजा पडले तर 8-10 बॅग होतात आरामात.
हा, बर, म्हणजे एका बियाणामध्ये 1 किलो बियाणामध्ये 8-10 बॅग होतात.
हा, 1 किलो मध्ये. हा हा, होतात. हा,
तर आता सुरुवातीला आपल्याला एकूण ह्याचा खर्च तर आपण निघालेलाच आहे, तर किती महिना पडतो सर आपल्याला याच्यापासून एका ॲव्हरेज?
एक 25,000, 20,000, 25,000 महिना आरामशीर पडतो. म्हणजे खर्च वगैरे जाऊन.
25,000 रुपये किंवा 20,000च्या पुढे खर्च वगैरे जाऊन.
हा, खर्च जाऊन. हा,
बर, फिक्स तेवढा निव्वळ नफा आपल्याला 25,000च्या आसपास आहे.
हो हो, निवड. हो.
तर आता ह्याचा महिन्याला तुम्हाला एवढं इन्कम सुरू झालेलं आहे. मग जे लोक आता भेट द्यायला येतात तुमची यशोगाथा पण काय म्हणते सुरुवातीला ज्यांनी नाव ठेवले ते?
नाही, आता ते खूप म्हणजे बरेचसे लोक चांगलं म्हणतात, खूप चांगलं केलं.
हा हा, बरेच अधिकारी, बरेच मोठे मोठे सर्व्हिस वाले लोक, उद्योजक येऊन गेले, काय अनुभव आला त्यांचा?
हा, अधिकारी वगैरे. हो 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 हो, बरेच. नाही, खूप सर्वांनी खूप म्हणजे कौतुक केलं आणि त्याच्यामुळं थोडं समाधानी वाटतं.
कौतुक केलं. हां. बर बर. आणि सुरुवातीला तुम्हाला लोक त्रास देत असताना, नको म्हणत असताना धाडस तुम्ही केलंच तरी पण.
हो, हो, हो. नाही, कारण मला माहिती होतं की चला काही दिवसानंतर.
हां, हां. आपलं शिक्षण काय झाले सर?
माझं 10वी झालं.
बघा, एक 10वी पास असलेले एक शेतकरी आहेत आणि त्यांच्या फार्मला आज बघण्यासाठी आपण जवळपास अंबाजोगाईपासून इथपर्यंत आलेले आहेत. आणि आता ह्याचा महिना तर तेवढा पडतो आपल्याला. मग आता पुढचं काय नियोजन ह्याचं वाढवायचं? आपण मगाशी बोललो की अजून एक थोडंसं करायचं आणखीन.
हां, हां.
हां.
आपण बाजूला शेड बनवतोय आणि स्पॉन युनिट पण उभारतोय.
बर, म्हणजे बियाणं उपलब्ध करून लोकांना द्यायचंय.
हो, हो, हो. देणार.
आणि तुम्ही सांगितलं की जेवढं प्रोडक्शन याचं निघतंय त्याच्यापेक्षा जास्त मागणी लोकांची आहे.
हो, आहे, जास्त आहे, जास्त आहे.
हां. विक्रीसाठी तुम्हाला जावं लागतंय का बाहेर कुठं?
नाही, माझा तालुका 3 किलोमीटरवर आहे, त्याच्यामुळे जास्त लांब जायची गरज पडत नाही.
हं. हं, हं, हं. इथूनच लोक येऊन घेऊन जातात सुद्धा.
हो, हो, हो. आणि कधी जायचं जरी झालं मला बाहेर पार्सल पाठवायचं म्हटलं, तर 3 किलोमीटरवर जाऊन ST पार्सलमध्ये पाठवतो.
हं. बर. ठीक आहे. आणि वार्षिक किती उलाढाल झाली आतापर्यंत?
वार्षिक जवळपास 1.5-2 लाखापर्यंत तो उलाढाल झाली माझी गेल्या.
1.5-2 लाखापर्यंत. याला काय दुसरा जोड व्यवसाय आहे का आपला?
हां, सुरुवातीचं गेल्या वर्षीचं जर म्हटलं, तर सुरुवातीला माझं एक 5-6 हजाराचीच पहिल्या महिन्यात विक्री होती.
हं. बर बर.
नंतर ती वाढत वाढत गेली.
वाढत गेलेले आहे.
हं.
मग आता ह्याला वाढवायचं आपलं लक्ष आहे.
हां, वाढवायचं आहे.
आणि एक 1.5 लाखाच्या पुढे आपलं वार्षिक टर्नओव्हर झालं. ह्याला काय जोड व्यवसाय आहे का आपला सध्या आणखीन?
हो, हो. हां, नाही, माझी शेती आहे.
शेती आहे का?
हां, शेती आहे 5 एकर.
बर. आता याच्या आपण आरोग्याची जर काळजी विचारली, फवारणी किंवा औषध जे काय काय असते तर कसं असतं ह्याचं?
याला सर कोणतंच आपण कीटकनाशक, बुरशीनाशक किंवा फर्टिलायझर काहीच वापरत नाही.
काहीच गरज नाही.
काहीच वापरत
मग ह्याला धोका कशाचा आहे समजा ह्या पिकाला?
नाही. नाही, तसं जर पाहिलं तर याला इन्फेक्शन वगैरे झालं, तर आपण ते बेड ऑलरेडी टाकून देतो.
रिस्क? हा हा हा.
मग त्याची फेकून देतो ते बेड.
काय करावं लागतंय? बर बर, असं आहे का?
आणि इन्फेक्शन ते सुरुवातीच्या काळात समजा मायसेलिन रन होतानीच होत असतं.
हं. बर.
त्याच्यानंतर एवढा प्रॉब्लेम त्याचा येत नाही.
आता हे खाण्यासारखं आलेलं आहे का हे आता आपण बघत आहोत ते?
आणि हो. हां, खाण्यासारखं आहे.
खाण्यासारखं आलं. ह्याची कशी भाजी बनते?
आपण भाजी त्याची आता <chuckles> बनवून दाखवा तुम्हाला.
म्हणजे तळून बनव फ्राय करतात का असं आपल्या बटाट्याच्या भाजीसारखं?
हां, त्याला फ्राय करतात आणि त्याला सुरीने न कापता हाताने काप होतात त्याचे.
हं, हं. बर बर. आणि काय लोकांचं जे म्हणतात ते कसं, खाणाऱ्यांची काय प्रतिक्रिया आहे? कसं लागतंय म्हणते तर?
नाही, खूप आता जोपर्यंत माझ्याकडे असे बरेचसे कस्टमर होते, की ज्यांना सुरुवातीला भाजी बनवता आली नाही, जमली नाही.
हं, हं, हं. हं, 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 हं.
त्यांना मग मी नंतर प्रत्यक्ष त्यांना दाखवली आणि काहींना सांगितली, तर त्यांनी ऑलरेडी खूप म्हणजे चांगली त्यांना खूप आवडली आणि तिथून पुढे रेग्युलरचे ते माझे ग्राहक झाले.
हं, हं, हं. चविष्ट आहे म्हणले. जसं मगाशी रेग्युलर. हां. आणि जे ज्यांना आपल्या हं.
आणि तुम्हाला एक सांगतो, मशरूममध्ये जर म्हटलं ना, तर तुम्हाला ज्या व्यक्तीला एकदा मशरूमची चव कळली, तो रेग्युलरचा ग्राहक होऊन जातो.
हं. हं, हं, हं. रेग्युलर ग्राहक. आणि आपण सांगितलं की मांस आणि मटणाला आपल्याला पर्याय निर्माण करायचा आहे.
हो, हो, हो.
आणि कदाचित मला वाटतं बीड जिल्ह्यामध्ये आपला असे किती फार्म आहेत असे?
सध्या तर माझ्याकडेच फार्म फार्म दिसतोय.
आपल्या गोठ्यामध्ये तर एकटाच आहे.
हो, हो.
आणि तुम्ही मगाशी म्हटलात की आपलं पाहून आणि बरेच लोकांनी ट्रेनिंग घेतली आणि सुरू पण केले.
हो, हो, हो.
काय त्यांचा अनुभव आहे?
सुरू नाही, त्यांचं खूप चांगल्या प्रकारे म्हणजे जवळपास जळगाव झालं, बुलढाणा, परभणी इकडे बरेचसे शेतकरी आता चालू करतायत.
हां. हं. लोकांनी बर. आणि आपण याच्यासाठी ट्रेनिंग आणि मार्गदर्शन सुद्धा करतात.
हो, हो. मार्गदर्शन पण करतो, ट्रेनिंग पण घेतो.
बर. त्याचे काय चार्जेस वगैरे घेतात का?
हां, चार्जेस असतात. हो, Nominal charges.
नॉमिनल चार्जेस? ठीक आहे सर. तर आता हे कधी कट होणार सर आपले हे?
आता बघा इथं साईज बारकी आहे, त्या ठिकाणी मोठी आहे.
आणि आता हा हा ते आता आज कट, आज हार्वेस्टिंग होणार त्याची.
हा, हे कटिंगला आले, आपण जवळ येऊन बघू शकतात की हे किती किती ग्रॅम निघू शकते.
जवळपास ते आता दोन्ही मिळून पलीकडे पण आहे थोडं 500 ग्रॅम निघाल.
हा हा, 500 ग्रॅम. बघा एका कॅरी बघा आपल्या किती आपण बोळ पाडू शकतात.
तसे काही आपण 4 पाडतो, कधी 2 पाडतो, असं काही नाही.
हा बघा आता ह्याच्या बाजूला सेंटरलाच आलं या ठिकाणी दुसरी हार्वेस्टिंग, आणि इथं पण आलं, इथं काही होल असल्यामुळे आलंय का?
आता ही दुसरी हार्वेस्टिंग आहे. हा, तिथं पण आलं. हा हा, होल असल्यामुळे आले.
बघा पूर्ण कॅरी बॅग बंद करायची आहे आणि दोन आपल्याला होल करायचे.
आणि ते दुसरी हार्वेस्टिंग आहे त्याची, दुसरी हार्वेस्टिंग.
हे दुसरी हार्वेस्टिंग आहे. आपल्याकडे पहिल्या हार्वेस्टिंगचं आता हे नवीनच आहे म्हणायचं.
हा, नवीनच आहे.
बर, तर दुसऱ्या हार्वेस्टिंगला थोडी साईज बारकी येते का?
हा, थोडी कमी उत्पादन कमी होतं दुसऱ्या हार्वेस्टिंगला, तिसरीला आणखी कमी होतं.
बर, तर आता कालावधी जर बघितलं तर किती महिने आपण एक कॅरी बॅग वापरू शकतो?
आपण जवळपास 50 ते 60 दिवस ठेवतो एक कॅरीबॅग.
म्हणजे 2 महिने एक कॅरी बॅग वापरू शकतो आणि त्याच्यात 3दा प्रोडक्शन, 3दा उत्पादन, 4दा पण निघतंय.
हा, वापरू शकतो. हा हा, निघतं तीनदा तीनदा कधी चारदा बी निघतं. हो हो.
आणि झाल्यानंतर पुन्हा फेकून द्यायचं पुन्हा ह्याचं गांडूळ खत बनतंय.
त्याचं आपण गांडूळ खत बनवतो. हो हो.
क्या बात आहे, म्हणजे वेस्ट काहीच नाही.
म्हणजे मशरूम जर व्यवसाय पाहिला तर असा व्यवसाय आहे की तुम्ही वेस्ट पासून उत्पादन घेऊ शकता आणि त्याचंच वेस्ट राहिलेलं त्याच्यापासून आपण गांडूळ खत बनवून तेच पुन्हा शेतीसाठी वापरू शकता.
हा हा हा, 100%. हा, आपलं उत्पादन आणि उत्कृष्ट खत निर्माण होऊ शकते.
हा, खत निर्माण होऊ शकतं.
ठीक आहे सर.
कंपोस्ट खत झालं, गांडूळ खत झालं, आपण त्याच्यापासून उत्पादन म्हणजे घेऊ शकतो तसं.
चालतंय. तर आता याच्यासाठी तुम्हाला जे नियोजन करायला घरी कोण कोण, का तुम्ही एकटेच पाहता सर्व?
नाही, मी आहे, मिसेस आहे, त्यांचं थोडंफार सहकार्य असतं.
बर बर बर. आता ह्याच्या पुढे आपल्याला आता पत्र्याचं शेड करायचंय का असं साध्या ह्याच्यामध्येच करायचंय?
हा, पत्र्याचंच बनवतोय, परंतु मोठं बनवतोय.
मोठ्या ह्याच्यामध्ये. बर, किती प्रकार आहेत ह्या मशरूम मध्ये?
मशरूम मध्ये तसे बरेचसे प्रकार आहे. याच्यामध्ये 5 प्रकार येतात ऑयस्टर मध्ये.
हम्म हम्म हम्म
तसं बटन मशरूम आहे, मिल्की मशरूम आहे.
हम्म.
पण बटन मशरूम म्हटलं तर सामान्य व्यक्तींचं काम नाहीये, त्याला लाखो रुपये खर्च असतो आणि सामान्य शेतकरी ते करू शकत नाही.
नाही, ते महाग आहे ते. लाखो रुपये खर्च. आपलं कोणतं आहे mushroom?
Oyster mushroom.
Oyster mushroom आहे. ठीक आहे. तर याचं मार्गदर्शन आपण पुण्यालाच घेतलेलं आहे आणि हे हा.
पुण्याला घेतलं गेल्या वर्षी मी रुडसेट इन्स्टिट्यूट तळेगाव दाभाडे इथं 10 दिवसाची ट्रेनिंग पुन्हा घेतलेली.
बर. हम्म. बर. तर आता एकंदरीत जे दुसरे शेतकरी आहेत त्या पारंपरिक शेतीला हा व्यवसाय परवडतो, जागा कमी आहे आणि आपलं 2 महिन्यामध्ये आपण ह्याच्यामध्ये बदल करू शकतो. आता जर आपल्याला नवीन हे भुसा आणायचा आहे तर एकदा साठवून ठेवलेलं जमतंय का दरवेळेस नवीन मागवावं लागतंय कुठून असं?
ज्या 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 मोसममध्ये आपल्याला जो जो भुसा म्हणजे उपलब्ध होतो त्यावेळेस आपण तो
हम्म हम्म. उपलब्ध आहे. मग समजा आपण सोयाबीन मध्ये घेवडा, राजमा पण मिक्स करू शकतात का नाही? काय काय नाही आहे का?
आता तसं त्याचा मला अनुभव नाहीये, पण उत्पादन होऊ शकतं, काही अडचण नाही.
बर. आता काही ठिकाणी इतर पिक आहेत जसं ज्वारी, बाजरी.
हा, ज्वारी बाजरीमध्ये बी आपण त्याची कडब्याची कुट्टी करून उत्पादन घेऊ शकतो.
हम्म हम्म. बर बर. असं काही बंधन नाही की तुम्हाला हेच भुसकट घ्यायचंय म्हणून.
परंतु गहू आणि हा हा, असं काही बंधन नाहीये.
हम्म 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 हम्म.
परंतु तुम्हाला सांगायचं झालं तर कपाशी, सोयाबीन आणि गहू याच्यामध्ये चांगल्या प्रकारे उत्पादन होतं.
बर बर. कपाशीचे म्हणजे काड्या का ते सरके?
हा, कपाशीच्या काड्या सरकीच्या झाडाच्या कुट्टी करून आपण त्याची उत्पादन निघू शकतो.
बर बर. हम्म. त्याच्या सुद्धा उत्कृष्ट निघू शकते.
हा
क्या बात है. तर हे असं बांधणं आवश्यकच आहे का हे दोरीनं? ह्याला असं ठेवून नाही का जमत?
हा, तसं नाही, खाली खाली ठेवलं तर मग त्याला मुंग्या वगैरे लागू शकतात आणि पुन्हा असं थोडं फ्रेश हवा भेटते.
हा. हम्म. हं. हा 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 हा. त्याला हव्या. हा.
इथं ह्या जी हार्वेस्टिंग रूम आहे, ह्या हार्वेस्टिंग रूम मध्ये खेळती हवा आणि प्रकाश हे दोन्ही पण लागतात.
हा. दोन महत्वाचे, प्रकाश आणि खेळती हवा, आणि पाण्याचा एक आर्द्रता, थंडपणा मेंटेन करणं पण गरजेचं आहे.
हा, खेळती, हो, मेंटेन करणं गरजेचं असतं.
ठीक आहे सर. तरुण शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही, करायला पाहिजे ही शेती?
नाही, मी तर शेतकऱ्यांना जरूर सांगेल की तुम्ही मशरूम उद्योग जरूर करा.
हा हा हा
कारण कमी खर्चामध्ये, कमी जागेमध्ये आणि जास्त कष्ट न करता बी चांगलं उत्पादन आपण घेऊ शकतो.
चांगलं उत्पन्न. हो, ते आपलं राहिलं सांगायचं की हा
आणि दुसरी गोष्ट की या मशरूमसाठी खूप काही वेळ द्यावा लागतो असं काही नाहीये.
हा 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 तेच मला विचारायचं आहे की किती वेळ मेहनत द्यावी लागते दिवसातून?
आपण शेती करत करत सुद्धा मशरूम उद्योग करू शकतो. सकाळी 1 तास, संध्याकाळी 1 तास देतो आम्ही आणि दुपारी 1-2 वेळेस फक्त पाणी मारण्यासाठी येतो. 10 10 10.
दिवसातून किती वेळ द्यावं लागते पाणी याला?
तसं सध्या 2-3 वेळेस मारलं तरी चालतं.
बर, फक्त आता सध्या ह्याला पाण्याची आवश्यकता आहे, बाकीची तर काहीच गरज नाही.
वातावरण सध्या थंड आहे. हां, पाण्याची आवश्यकता आहे. बाकी काहीच काहीच गरज नाही.
म्हणजे 2 महिन्यात.
आपण चिलटं वगैरे होतात त्याच्यासाठी चिकट सापळे लावलेत.
हा हा बघा, हे चिकट सापळे म्हणजे ह्याला काय ऑइल वगैरे लावलंय का तसं काय भेटतात ते रेडीमेड?
हां, ते रेडीमेड भेटतात.
बर, त्याचा खर्च काय नॉमिनल आहे का कसं जास्त आहे?
नॉमिनल नॉमिनल खर्च आहे.
बघा, आपण बघू शकता या ठिकाणी हे फवाऱ्याने काय केलेले, यांनी पाणी थंडपणा मेंटेन करण्यासाठी मारलेलं आहे. आणि या ठिकाणी हे त्यांनी त्याचं बियाणं आहे, वजन काटा या ठिकाणी आहे. आणि पॅकिंगसाठी सर बॉक्स दाखवा एकदा आपल्या प्रेक्षकांना की बघा स्वतः हे किती ग्रामचे पॅकिंग होते?
250 ग्रॅम.
हा, 250 ग्रामचे पॅकिंग होऊन हे पार्सल देतात आणि काही कस्टमर इथं सुद्धा येऊन घेत आहेत. तर ज्यांना ज्यांना या संदर्भात माहिती घ्यायची, एज्युकेशनल माहिती घ्यायची, त्यांनी ह्या फार्मला भेट द्या आणि त्यांच्या संपर्काला संपर्क करा. आणि अशाच नवनवीन माहितीसाठी जनता न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. सर, वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. शुभेच्छा.
धन्यवाद.